नमस्कार मित्रांनो, आम्ही pimpalnerkar. आपण नाही का प्रत्येक माणसाला, लहान मोठा किंवा वयस्कर माणसाला, स्त्री पुरुष असं कुणीही असो, स्वप्न पडतं. मग ते चांगले असते वाईट असते किंवा कसे बी असते हे सांगता येत नाही, कारण ते प्रत्येक माणसाचे नाही का कुणी कोणाचं काही तर्क, कोणाचे काही तर्क असतात. कुणी असं समजतात किंवा मेंदूने जर ते स्मरण केलं तर ते रात्री स्वप्नामध्ये गोष्टी होतात, किंवा कुणी काही म्हणतं की तुम्ही जर एखाद्या खरकट्या आतुरणावर किंवा जिथं जेवण करून जर खरकट सांडलं असेल तर अशा ठिकाणी जर झोपला तर तुम्हाला स्वप्न पडतात. ह्या गोष्टी मात्र थोड्याशा अं, बाजूला करून, खरकट जेवण म्हणजे काय, तर आपल्या शरीरामध्ये जे आहे ना, आपली जठर जठर जे आहे किंवा जे आपले आतडे आहेत, तर जे आपण जे खाल्लेला आहार आहे ते जर आतड्यामध्ये सास साठवायला गेला किंवा तसं ते राहायला गेला, याच्यामुळे नाही का तुम्हाला स्वप्न पडण्याची फार मोठी शक्यता असते. कारण की नाही का आपले जे जुनी म्हण आहे किंवा खरकट खरकट खा सांडलेल्या ह्याच्यावर आतुरणात झोपलं तर आता झोपल्यामुळे नाही का ते जे खरकट जे म्हणतात ना आपण, ते आपल्या शरीरामध्ये नाही का साठवलं जातं. मग आता त्याच्यासाठी नाही का आपण नाही का अवेळ जेवण, सूर्योदयाच्या नंतर म्हणजे रात्रीच्या वेळेस जर जेवण जास्त केलं प्रमाणापेक्षा जास्त, तर ह्यामुळे नाही का तुमचं जे शरीरामधले जे आतडे आहेत किंवा जठर आहे त्याच्यामध्ये ते नाही का तसंच पडलं जातं. म्हणजे त्याला काम, कारण की नाही का माणूस काम नाही का सूर्योदयाच्या आधी आणि सूर्योदयाच्या नंतर अशा दोन गोष्टीमध्ये काम करत असतो. कारण की रात्री तर नाही का झोपण्यासाठी दिलेलं असतंय आणि पूर्ण शरीर नाही का रिलॅक्स होतं. मग आता तुम्ही नाही का सूर्योदयाच्या नंतर जर आहार घेतला, मग त्याला काम करण्यासाठी जे ओ टू किंवा ऑक्सिजन लागतो ते कमी प्रमाणात भेटतो. कारण की नाही का रात्रीच्या वेळेस नाही का ऑक्सिजन कमी असतो आणि दिवसा जास्त असतो. मग त्याला पचण्यासाठी नाही का ऑक्सिजनची मात्रा जास्त प्रमाणात लागते आणि ते रात्रीच्या वेळेस भेटत नाही. मग अशा वेळेस नाही का ते अन्न नाही का शरीराच्या आपल्या नाही का पोटामधल्या कोणत्या तरी भागामध्ये ते तसंच थांबलं जातं ते, आणि मग त्याच्यावर नाही का असे थरावर थर थरावर थर येऊन बसतात. यामुळं स्वप्न पडण्याची शक्यता जास्त असते. मग अशा वेळेस नाही का तुम्ही जर जेवण सूर्योदयाच्या आधी जर केलं आणि थोडंसं कमी प्रमाणात असलं, पाणी भरपूर पेलं तर असे स्वप्न पडत नाहीत, हे मात्र निश्चित आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.